नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज. सध्या आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील कळंब या ठिकाणी. कळंब शहरामध्ये आपण पाहताय उपजिल्हा रुग्णालय, कळंबचं इथं उपजिल्हा रुग्णालय आहे आणि या ठिकाणी काही कार्यकर्ते अ, उपोषण करायला बसलेले आहेत. तर ते आपण अ, काय त्यांच्या मागण्या आहेत, कशासाठी उपोषण करत आहेत, त्याविषयी त्यांची प्रतिक्रिया आपल्याला जाणून घ्यायची. तर अ, या ठिकाणी पाहताय एक कळंब येथील सामाजिक कार्यकर्ते अ, संजित मस्के सर हे उपोषण करायला बसले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, आपण अ, उपोषण करायला बसलेत, अ, काय तुमचे विषय काय आहे आणि काय मागणी काय आहे?
या अगोदर अ, आम्ही उपजिल्हा रुग्णालय कळंब या ठिकाणी पेशंटला अ, स- जवळपास संध्याकाळच्या एक दीड दोन वाजता आलो होतो. आले असता आम्हाला असं निदर्शनास आलं की या उपजिल्हा रुग्णालयाच्या दोन्ही मेन गेटला कुलूप लावलेलं होतं आणि डिलिव्हरी पेशंट बाहेर होता. तो बाहेर अ, त्रास त्या डिलिव्हरी पेशंटला होत होता. आम्ही त्यांना जॉब विचारल्यानंतर त्यांनी आम्हाला अरेरावीची भाषा या अ, उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचारी म्हणजे डॉक्टरांचा आला. त्या संदर्भात आम्ही त्यांचं व्हिडिओ देखील आम्ही त्यांचे काढले, शेअर केले. काही पेशंटला ते वारंवार बाहेरच्या मेडिकलमधून अ, औषध गोळ्या बाहेर वारंवार चिठ्ठीवर लिहून देऊन, म्हणजे अवेलेबल औषध गोळ्या इथं उपजिल्हा रुग्णालयामध्ये असताना देखील बाहेरच्या मेडिकलवाल्याला कमिशनच्या याच्यावरती त्यांनी ते औषध गोळ्या देत होते. त्या संदर्भात आम्ही त्यांना निवेदन दिले. या अगोदर उपोषण बा- बसणार आम्ही सांगितलं होतं. त्यावेळेस प्रभारी सी एस म्हणून अ, धर्माधिकारी सर यांनी त्यांच्यावर कारवाई केली होती आणि त्यांना तेर येथे डेप्युटेशन केलं होतं.
म्हणजे किती महिने क- किती दिवसापूर्वी तुम्ही पेशंट डिलिव्हरीचा पेशंट कुलूप लावून?
एक तीन तीन चार महिन्यापूर्वीचा हा काळ आहे. अ, त्यावेळेस डॉक्टर लामतुरे सर आणि कर्मचारी या ठिकाणी ड्युटीला होते.
डॉक्टर कोण होते ते त्यावेळेस?
आणि दुसऱ्या दिवशी देखील आम्ही आल्यानंतर त्यांनी तेच पद्धतीने पेशंटला बाहेरून औषध गोळ्या आणणे आणि गव्हर्नमेंटच्या चिठ्ठीवर मेडिकलचं नाव की बाबा या या मेडिकलवर जावा, तुम्हाला इथं गोळ्या भेटतील, अशा पद्धतीचा प्रकार या ठिकाणी चालू होता.
अ, तुम्ही त्यांच्याकडे तक्रार केली, आर्यवीची भाषा केली म्हणतो?
हा, अरेरावीची भाषा, रुग्णांना बोलण्याची पद्धत वेगळी. कुठल्या पेशंटला जर दाखवलं, समजा इथं जखम असेल तर त्याला पट्टी इकडं करणं, कुठल्या पेशंटला हात न लावणं, कोण पेशंट असेल सर मला तपासा, हे काय प्रायव्हेट दवाखाना आहे का, हा सरकारी दवाखाना आहे, अशा पद्धतीची भाषा या ठिकाणी डॉक्टरांकडून बोलली जाते.
तर मग तुमच्या तक्रारीनंतर अ, तेरला बदली झाली होती. आता काय तुमची मागणी काय?
ते आमची हेच मागणी आहे की एखाद्या रुग्णाशी आपल्याला त्याच्या जीविताशी खेळायचं नाही. त्या डॉक्टर सरांना या ठिकाणी या उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुजू करून घेऊ नये, अशा पद्धतीची आमची मागणी.
म्हणजे पुन्हा इथं अ, आलेत का परत इथं?
हा, परत त्यांना या ठिकाणी अ, रुजू करून घेतलेला आहे. याच्या अगोदरचे जे प्रभा प्रभारी वैद्यकीय अधीक्षक होते त्यांनी मला पत्र दिलं होतं की मी त्यांना रुजू करून घेणार नाही, पण त्यानंतर धर्माधिकारी सरनी त्यांचा चार्ज या ठिकाणी घेतल्यानंतर त्यांना पुन्हा रुजू करून घेतलेला आहे.
मग आता काय रुजू करून घेऊन याची तुमची मागणी आहे?
त्यांना रुजू करून घेऊ नये अशी माझी मागणी आहे.
म्हणजे आता उपोषण अं, कसं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे का?
जोवर ही कारवाई होत नाही, जोवर मी मागलेल्या मान्य मान्य होत नाही, तोपर्यंत माझं हे उपोषण आमरण उपोषण चालूच राहणार.
जसं अन्नत्याग उपोषण आहे?
हा, अन्नत्याग उपोषण आहे.
तर लामतुरे डॉक्टर यांच्याविषयी तुमची तक्रार आहे, त्यांच्याविषयी आहे का कोण स्टाफ दुसरं काय?
सिस्टम जे अ, रुग्णांशी व्यवस्थित राहत नाहीत अशा सगळ्यांशी, आणि ते स्वतः डॉक्टर त्या दिवशी ड्युटीला हजर होते, त्यामुळे त्यांच्याविषयी आमचं ते अ, त्यांच्यावर कारवाई करा असं आमचं म्हणणं आहे.
आणि बाहेरून औषधं लिहून देतात आणि विशेष मेडिकलमधून.
आणि विशेष मेडिकलमधून, ज्या मेडिकलचं स्वतः त्या अ, अ, सरकारी दवाखान्याची जी चिठ्ठी असते त्या चिठ्ठीवर त्या मेडिकलचं नाव टाकतात पाठीमागून आणि त्या मेडिकलमध्ये जाऊन औषध आणा असं सांगतात.
त्याविषयी तुमचा आक्षेप आहे.
हा, माझा आक्षेप आहे.
कारवाई होईपर्यंत तुमचं उपोषण चालू राहील.
कारवाई जोवर होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी उपोषणाला बसणार.
अ, धन्यवाद सर. तर आपण या ठिकाणी पाहिलं की लामतुरे डॉक्टर त्यांच्या हलगर्जीपणा किंवा निष्काळजीपणानं रुग्णाला तपासणे, अ, नातेवाईकांना आर्यावीची भाषा करणे आणि बाहेरून औषधं, तर सरांच्या म्हणण्यानुसार विशेष मेडिकल, त्याच मेडिकलमधून औषधं म्हणजे काय कमिशन असेल तिथं काय?
असेल ना, असं काय.
तर ह्या यांच्या विरोधात यांनी तक्रार दिली होती आणि तीस जूनला यांनी निवेदन दिलं होतं, तर कार्यवाही नाही झाली तर उपोषण करायला बसणार म्हणून. आणि आज सर दवाखान्याच्या समोर आमरण उपोषण करायला बसलेले आहेत. तर शासनानं लवकरच याची यांची दखल घेणं महत्त्वाचं आहे. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, कळंब, धाराशिव.